चला, आज आपण शिल्लक राहिलेल्या चपातीपासून मस्त असा नाश्ता कसा बनवायचा ते बघणार आहोत. सर्वात अगोदर एका बाउलमध्ये एक वाटी भरून एवढं बेसन पीठ टाकायचं, किसून घेतलेलं बीट, कांदा, टॅमॅटो, कांद्याची पात, थोडीशी कोथिंबीर, लिंबू पिळून घ्यायचं, चवीनुसार मीठ टाकायचं, थोडीशी लाल मिरची पावडर आणि त्यानंतर थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. थोडासा ओवा टाकायचा, वव्याने याला खूप छान अशी टेस्ट येते. थोडंसं पाणी टाकायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे अजून कुठल्या भाज्या असेल तर तुम्ही त्याही टाकू शकतात. त्यानंतर तव्यावरती तेल टाकायचं. दोन्ही बाजूने अगोदर चपाती आपल्याला भाजून घ्यायची आहे. आपण बनवून घेतलेलं मिश्रण यावरती टाकायचं, तेल टाकायचं आणि दोन्ही बाजूने मस्त असं क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. दोन्ही बाजू भाजून झाल्या की आपल्याला मग ते काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याला मस्त असं कट करून घ्यायचं आहे. अगदी तुम्ही मुलांच्या डब्याला देखील बनवून देऊ शकतात. खूप छान असा हा नाश्ता तयार होतो आणि झटकीपट होतो. तर नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.